नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, NEET PG 2025 यासाठी एक महत्वाची इन्फॉर्मेशन देण्यासाठी तुमच्यासमोर आलेलो होतो. वास्तविक ज्या विद्यार्थ्यांना PG मध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे, MBBSचं कंप्लीट ऍडमिशन, MBBSचा अभ्यासक्रम पूर्ण कंप्लीट झालेला आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना मेडिसिन असेल किंवा OBGY असेल, ऑर्थोपेडिक असेल, पेडियाट्रिक असेल, किंबहुना पॅथॉलॉजी, फॅमिली मेडिसिन असेल, अनेस्थेशिया किंवा या सर्व गोष्टीच्या PG साठी ऍडमिशन घ्यायचं आहे आणि इलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे त्या क्रायटेरियापेक्षा कमी मार्क्स आहेत, अशा विद्यार्थ्यांना eligibility criteria after third round हा कमी होत असतो. अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपल्याला मॅनेजमेंट कोटा तेलंगणा राज्यामध्ये जे काही IQ Kota म्हणून असतो त्या ठिकाणी त्याच्यासाठी कसल्याही प्रकारचं काउन्सिलिंगची प्रोसेस नसते, तर कॉलेज थ्रू ऍडमिशन, कॉलेजच्या पोर्टलवरूनच ऍडमिशन होत असतं. अशा विद्यार्थ्यांना सुद्धा आपल्याकडे ऍडमिशनची सुविधा उपलब्ध आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना डीम्ड युनिव्हर्सिटी महाराष्ट्र आणि भारत देशामध्ये असणाऱ्या सर्व डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन घ्यायचंय, अशा विद्यार्थ्यांसाठी NRI Kota म्हणजे नॉन रेसिडेन्शियल इंडियन या कोट्याचं जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्याच्यासाठीचं गाईडलाईन्स जे काही असतात, म्हणजे तुमच्या सर्व डॉक्युमेंट्सच्या संदर्भामध्ये डॉक्युमेंटेशन कसं असतं, त्याची प्रोसेस कशी असते, त्यानंतर मेल कसा करावा लागतो, त्यापासून ते तुम्हाला कॉलेजवरती ऍडमिशन करेपर्यंत NRI कोट्याचं संपूर्ण मार्गदर्शन आपल्या करिअर मेकिंग गायडन्सच्या टीम मार्फत आपण करतोय. ज्या विद्यार्थ्यांना NRI कोट्यामधून किंवा मॅनेजमेंट कोट्यामधून महाराष्ट्र राज्यामधल्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये त्याचबरोबर डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल, असे विद्यार्थी आपल्या करिअर मेकिंग गायडन्सच्या टीमला संपर्क करू शकतात. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आपला जो मार्ग आहे तो सुकर बनावा यासाठी आपण हा या आज प्रकारच्या व्हिडिओची जी सिरीज आहे ती आपण चालू ठेवली. त्या व्हिडिओच्या सिरीजला प्रमोट करण्यासाठी आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.